इंटरनॅशनल नॅशनल खेळला, क्लास 1च्या पोस्ट आहे, DySP आहे. मग स्टेटला तुम्हाला जायचं तर काय करावं लागतंय? तुम्हाला 7 कुस्त्या खेळायला लागतात, मगाशी वस्तांनी सांगितलं. मग 7 कुस्त्या खेळायच्या असेल तर एका दिवसात 7 कुस्त्या असतात, त्या 5-5 6-6 मिनिटाचे बाउट असतात, बरोबर? मग 7 कुस्त्या दिवसात असेल तर जवळजवळ 1 तास 10 मिनिटं कुस्ती होते. मग 1 तास 10 मिनिटं कुस्तीसाठी तुमचा व्यायाम किती पाहिजे? कमीत कमी 3 तास व्यायाम पाहिजे हौद्यामध्ये.
नारायणरावजी सलगर सनगर या ठिकाणी आज आपल्या विघ्नहर्ता कुस्ती केंद्राला भेट देण्यासाठी आले.
सनगर सनगर
तर सलगर सरांचं कार्य एवढं महान आहे कुस्तीसाठी. जे काय आता पतोर महाराष्ट्रामध्ये झालेले पैलवान आहेत, खूप मोठे पैलवान, पण समाजाच्या समोर आले नाहीत. समाजाच्या परिस्थितीपासून वंचित असणारे पैलवान, पण ज्यांचं कार्य खूप महान आहे ते अजून लोकांच्या समोर आलं नाही. तर अशा पैलवानांना हुडकून काढून त्यांच्या घरी जाऊन त्यांची मुलाखत घेऊन त्यांनी काय लेवलला कुस्त्या केल्या, कुठं प्रॅक्टिस केली, त्यांचे वस्ताद कोण, त्यांचं कार्य काय, आता सध्या करतात काय, त्यांची परिस्थिती कशी, या गोष्टीचं सगळं महाराष्ट्रातल्या कुस्तीप्रेमींना आणि कुस्तीला सनगर सरांकडून या ठिकाणी घरबसल्या आपल्या सर्वांना या गोष्टीची माहिती होती. एवढं महान कार्य कोल्हापूरहून 240 किलोमीटर स्वतःच्या गाडीने स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी आज एका कॉलेजवरती ते प्राध्यापक म्हणून काम करतात, तर त्या कॉलेजवर आज त्यांनी सुट्टी टाकून स्वतः या ठिकाणी आज आले.
अहो, आज काय.
तर असा कुस्तीसाठी झटणाऱ्या माणूस, महाराष्ट्रामध्ये कुस्तीला खूप महत्व आहे. जसं महाराष्ट्र राज्याला म्हणलं जातं की महाराष्ट्र ही संतांची आणि पैलवानांची भूमी आहे, पण ही इतिहास समोर लोकांच्या समोर आणणं ही पण जेवढं पैलवान कष्ट करतात, वस्ताद कष्ट करतात, त्यापेक्षा सुद्धा खूप मोठं कार्य तुमचं आहे. जेणेकरून काय होतंय, ह्या पैलवानांचा इतिहास खूप मोठा आहे, पण समाजाच्या समोर नाही. बरेच पैलवान वंचित आहेत आणि पैलवानकी अशी रिवर्समध्ये पैलवानकी अशी मागं पडत चालली. बाकीचे खेळ असू द्या किंवा इतर कुठे जी गोष्ट प्रसिद्धीच्या समोर येते ते लोकांना त्याचं लोक फॅन होत्या, त्या त्या गोष्टीकडे लोक ओढली जातात.
बरोबर आहे.
कुठलीही असू द्या, वाईट गोष्टीकडे जास्त. पण एवढं कष्ट करून एवढा मोठा महाराष्ट्र राज्याचा इतिहास आहे, मर्दानकीचं काम करणारी, गरीब कुटुंबातून कष्टातून संघर्ष करून झालेली पैलवान लक्ष्मण वडारांची तुमची मी मुलाखत तुम्ही जी दाखवली ती लक्ष्मण वडारांची बघितली. महाराष्ट्राचे डबल महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडार त्यांची मुलाखत मी दाखवली. त्यांचं पडलेलं जुनं घर, त्यांची काय परिस्थिती, दोन वेळा महाराष्ट्राला मिळत दिलं, गदा दिली आणि त्या माणसावर अशी वेळ आली शेवट, खूप गरीब बिकट परिस्थिती, पण त्यांना त्यांनी जी चांदीची गदा कष्ट करून कुस्तीमध्ये मिळवली होती ती सुद्धा मोडून शेवटी त्यांना त्यांची उपजीविका करायची वेळ आली. असा इतिहास यांनी आपल्या समोर आणला या ठिकाणी. मग मग ज्योतिबाच्या डोंगरावरती जाऊन दगड फोडणार लक्ष्मण वडार, आज जे आपण डोंगरावरून चालत जातो देवाला दर्शन घ्यायला, ती लक्ष्मण वडारांचा घाम त्या पायऱ्यांमध्ये आहे. ती डोंगराची
पायऱ्या ऍक्च्युली लक्ष्मण वडारांनी बसवलेल्या आहेत.
ऐका, मी ह्यांना बऱ्याच वेळा सांगितलंय,
ज्योतिबाच्या वरच्या पायऱ्या आहेत ना सुरुवातीच्या नवीन, ते लक्ष्मण वडारांनी बसवलेले आहेत.
लक्ष्मण वडारांच्या हातच्या आहेत, त्याच्यावर त्यांनी हाताने गाव घालून दगड बनवल्यात, तिथं लावल्या.
गाव घातलेलं आहे.
आज म्हणजे स्वतः ते कोल्हापूरचे आहेत आणि ते स्वतः सांगतात, मी तर तुम्हाला ह्याच्या आधी सांगितलंय.
आणि गरीब घरातून झालेले पैलवान, त्या गोष्टीचं सगळं तुमचा आम्हाला आदर्श आहे. मी बरंच तुमचं व्हिडिओ आणि कुस्तीचं म्हणलं की मी शक्यतो टाळत नाही.
Thank you, thank you.
कुस्तीचं तुमचं सगळं व्हिडिओ बघितले. आता ते हे वारलेलं काय ते आता?
बाळू पाटील.
बाळू पाटील.
उपमहाराष्ट्र.
उपमहाराष्ट्र, एवढे मोठं पैलवान होते, उपमहाराष्ट्र केसरी होते. आणि त्यांनी त्यांचे आता वयस्कर वयात त्यांचा स्वतःचा जवानचा फोटो हातात धरून त्यांची तब्येत पहिली आणि आताच काय, असा सगळा इतिहास त्यांनी समोर आणला. पुन्हा महाराष्ट्राचे पहिले महाराष्ट्र केसरी
दिनकर दह्यारी.
त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलाची मुलाखत घेतली, ती पण मी स्वतः बघितली. मी हा असा इतिहास पैलवानांचा समोर, समाजासमोर आला पाहिजे. आणि आज अशा महान व्यक्तीचं आज आपल्या विघ्नहर्ता कुस्ती केंद्राला त्यांचं पाहायला
अरे. Thank you, thank you.
आणि
मला एक सांगा, ह्यात महाराज चॅम्पियन कोण कोण होऊ शकतात इच्छितात? महाराज केसरी कोणाला व्हायचं आहे? तुला हात वर करा, कोणाला इच्छा आहे महाराज केसरी व्हायचं? ओके, मग तुला व्हायची इच्छा नाही का? ओके, तुला? एनीबडी? कोण हात खाली आहे? महाराज चॅम्पियन व्हायची इच्छा आहे? आहे? आता हात खाली करा. मी तुम्हाला ह्यासाठी सांगायला बाळानो, माझा परिचय पहिला मी करून देतो. माझा परिचय ऑलरेडी तुम्ही व्हिडिओ बघितला, त्यात तुम्हाला माहित आहे, पण तरी पण परिचय करून देतो. माझं नाव हवालदार NR Sangar. माझं नाव नारायण राजाराम सनगर. माझं गाव पन्हाळगडाच्या पायथ्याला माले. इथून जवळजवळ 300 किलोमीटर असेल समथिंग, 250-300 किलोमीटर आहे. तर त्याच्या पायथ्याला माझं गाव आहे. हे सांगण्याचं कारण असं की मी सुद्धा लहान असताना कुस्त्या खेळलोय, पण आमच्या घरची परिस्थिती अशी नव्हती की मी एका हायर पोझिशनच्या तालमीत जाऊन, मोठ्या आंधळकरांच्या तालमीत जाऊन किंवा मारुती मानेंच्या तालमीत जाऊन प्रशिक्षण घेण्याची तयारी आमच्या घरची नव्हती परिस्थिती. मग त्यावेळी मी गावामध्ये कुस्ती खेळलो. मग गावामध्ये कुस्ती खेळत असताना पहिल्या काळामध्ये फार अन्नाचा जो पुरवठा असायचा, तुम्ही पैलवान त्याच वेळी होऊ शकता, तुम्ही प्रॉपर अन्न खाणार, डाईट प्रॉपर करणार तर पैलवान होऊ शकताय. नंबर 2, आता मग साहेबांना सांगितलं मी की मोबाईल, मी वारणा इंजिनिअरिंग कॉलेजवर ट्रेनिंग ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. मी आता प्राध्यापक म्हणून विवेकानंद कॉलेजला प्रोफेसर आहे आणि 18 वर्ष 2 महिने माझी मिलिटरीतली नोकरी आहे. हा सगळा माझा कार्याचा जीवनपट आहे. पण माझे जे विद्यार्थी मी घडवलेत, ते विद्यार्थी मी असे घडवलेत की त्यांना रात्री 10 नंतर मी कधीही मोबाईल देत नव्हतो इंजिनिअरिंगच्या मुलाला, आणि 8 वाजता मोबाईल रात्री देत होतो. म्हणजे रात्री 8 ते 10, फक्त 24 तासामध्ये 2 तास मोबाईल देत होतो. त्यामध्ये त्याने 1 तासभर कुणाशी बोलायचं असेल तर बोलायचं आणि 1 आवर्स मध्ये त्याचे अकॅडमिक काही काम असेल तर ते करायचं मोबाईलमध्ये, आणि बाकी 22 तास माझ्या लॉकरमध्ये मोबाईल. हे ज्यावेळी मी करत होतो त्यावेळी मला मुलं फार शिव्या देत होते.
मला फार शिव्या दिली. एक मुलगा तर पबजी मध्ये इन्व्हॉल्व होता, त्याचं नाव आता मी सांगत नाही, मीडिया पुढे सांगायला नको, माझ्या व्हिडिओमध्ये एखादा सांगितलेलं आहे. तो मुलगा पबजी मध्ये इन्व्हॉल्व होता, त्याला 42% मार्क्स होते, 42. आणि तो मुलगा इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला 78ने, एका सेमला 78% आणि एका सेमला 80% मार्क्स पाडले आणि मरीन इंजिनिअरिंगला भारतात दहावाला. आज तो अमेरिकेत आहे आणि जवळजवळ महिन्याला 5 लाख रुपये पगार घेतो. वर्षाचा पगार आहे त्याचा 60 लाख रुपये. मग तो मुलगा कसा झाला? तुम्ही महाराष्ट्र केसरी कसं होऊ शकताय? महाराष्ट्र केसरी व्हायचं असेल तर पहिलं तर तुमच्या डोक्यामध्ये हे भूत नाही पाहिजे की माझ्या ताकदवर पैलवान या तालमीत कोण नाही, हे भूत नसलं पाहिजे. नंबर 2, तुमचं मोबाईलचं टाइम. नंबर 3, तुमच्या घरात मी एवढं सांगेन की तुमच्या बहिणीचं लग्न असलं तरी तुम्ही जायचं नाही. I am sorry, मी हा शब्द फार चुकीचा बोलतोय असं तुम्हाला वाटणार, तुम्ही मला शिव्या पण देऊ शकता. बहिणीचं लग्न असलं तरी सुद्धा तुम्ही त्या लग्नाला अटेंड व्हायचं नाही असं मी सांगेन. जर तुम्ही व्यायाम करत असाल तर तुम्ही मला शिव्या दिल्या तरी चालेल. कारण ज्यावेळी मी रजत गायकवाड म्हणून माझा जो विद्यार्थी होता त्याला घडवत होतो, त्याचे वडील सातारा जिल्ह्याचे फार मोठे अधिकारी, ते मला फोन करून सांगतात की अरे सनगर सर, एक विनंती आहे. म्हणजे काय बोला सर. तर भाऊबीज आहे उद्या आणि उद्या त्याला सोडा, तुम्हाला जर जास्त प्रेम असेल त्याच्यावर तर बहिणीला घेऊन इकडे या, इथं त्याला राखी बांधा, काय असेल ती भाऊबीज ओवाळा आणि रिटर्न जावा म्हणून सांगितलं आणि ते रिटर्न गेलेत. आज मुलगा हायर पोझिशनला आहे. त्यावेळी ज्यावेळी सावकारांच्या पुढे मी गेलो होतो, आमदार विनयरावजी कोरे यांच्या पुढे, त्यावेळी ते चुकून योगायोगाने त्याच्या वडील माझ्या जवळ आलेत आणि ते मला एवढंच म्हणले, सर म्हणलं मी तुमच्या मुलाला फार मारलं. तर ते मला एवढंच म्हणले की सर जर तुम्ही मारलं नसतं तर आज माझा मुलगा अमेरिकेत नसता. मग ही जाणीव फार कमी लोकांना असते. मग मोठ्याची मुलं मोठी, छोट्याची मुलं छोटी होतात. याचं कारण काय माहिती बाळांनो, तुम्ही छोट्या मोठ्या चुका घरात सांगायच्या नाहीत, वस्ताद 100% चुकणार. शिकवत असताना एखाद्या मुलावर जास्त सांगणार तू दंडबैठक जास्त मार, हेनं म्हणाय नाही की बाबा मला जास्त त्रास दिला, आणि एखाद्याला कमी बोलला तर ह्यानं समजायला नाही की बाबा माझ्यावर लय प्रेम केलं. नो, इक्वलंट सगळं असते. सर्वांना विजय हा माझ्या शिष्याचा व्हावा असं प्रत्येकाला वाटत असते. ह्यांची उमेद पण तेच आहे. मग तुम्ही तालमीत राहत असताना तुम्ही पहिलं टार्गेट तुमचं पाहिजे की मी महाराष्ट्र केसरी व्हायचं आहे. महाराष्ट्र केसरी व्हायचं तर काय करायला पाहिजे, कितीला उठायला पाहिजे? शिरपतराव खंचनाळे 2:30 वाजता उठत होते, गणपती आंधळेकर हिंद केसरी 2:30 वाजता उठत होते. आणि ज्यावेळी 4 4:30 हरिश्चंद्र बिराजदार 2:30 वाजता 2 वाजता उठायचे आणि 4 वाजेपर्यंत 2-2.5 हजार सपाट्या मारायचे आणि मग पोरांच्या बरोबर आणि सपाट्या मारायचे, मग हौदेत उतरायचे. हे मारत होते. म्हणून आज त्यांची नावं इतिहासामध्ये अमर आहेत. मग तुमचं नाव जर इतिहासामध्ये अमर व्हायचं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, you can decide. तुम्ही निर्णय घ्या. मी तुम्हाला बाळांना का सांगतोय, ह्याच तालमीतला हिथं बसलेला मुलगा ऑल इंडिया चॅम्पियन होऊ शकतो, ह्याच तालमीतला इथं बसलेला मुलगा महाराष्ट्र केसरी होऊ शकतो, ह्याच तालमीतला इथं बसलेला मुलगा हिंद केसरी होऊ शकतो आणि ह्याच तालमीतला इथं बसलेला मुलगा ऑलिम्पिकला पण जाऊ शकतो. आणि ह्याच तालमीतला याच तालमीचा एक मुलगा सायकलीनं आयुष्यभर प्रवास करू शकतो. आता नावेमधून येत असताना एक दोन पैलवांच्यावर अन्याय झालेल्या गोष्टी मला सांगितल्या. त्या ऐकल्या अंगात असं मला वाटायला की मी काय आज काय करायला आम्ही? फार मोठे मोठे पैलवान झिरो झालेत. का झाले? ते त्यांच्या कर्मामुळे झालेत, त्यांच्या भोळेपणामुळे झाले. त्यामुळे तुम्ही भोळे पण राहायचं नाही. तुमच्या डोक्यात सदैव हे पाहिजे, हौद्या जर उतारला तर पुढच्या पैलवान मी फाडून काढणार प्रॅक्टिसमध्ये. म्हणजे ह्याचा अर्थ उलट सुलट नाही, म्हणजे त्याला विजय घेणार हे प्रत्येकाचं टार्गेट पाहिजे. आणि ह्यात श्रेष्ठ कोण असतं पैलवानकीमध्ये? कुठलाही पैलवान कुठल्याही पैलवान ऑन the spot मारू शकतो बट. त्यामुळे तुमचं टार्गेट ओरिएंट जगा. ह्या जगात तुम्ही टार्गेट ओरिएंट जगला तर तुम्ही तुमच्या आयुष्यात फार मोठं झाला, आणि जर तुम्ही टार्गेट ओरिएंट जगला नाही तर तुम्ही आयुष्यभर दुर्दैवी असणार. शरीर चांगलं असलं म्हणजे उपयोगाचं नाही, कारण शरीर चांगलं होतं अशी माणसं माझ्याकडे भरपूर होती. त्याचं उदाहरण त्यांनी दिलं बाळू पाटील, उपमहाराष्ट्र केसरी बाळू पाटील, ज्यांना फौजदार करत होते वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण, नको मला नोकरी देतो नको. मग त्यावेळी त्यांना मार्गदर्शक चांगले नव्हते म्हणून ते अयशस्वी झाले. आज तुम्हाला मार्गदर्शक चांगले आहेत. तुम्ही यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट, जर तुम्ही राज्याला मेडल घेतलं तरी तुम्ही मिलिटरीत भरती होऊ शकता ऑन the spot, without हे टेन्शन. मिलिटरीत भरती होऊ शकताय, पगार चालू, महाराष्ट्र केसरीपर्यंत खेळणार पृथ्वीराज पाटील खेळतोय आपला. जर तुम्ही इंटरनॅशनल नॅशनल खेळला, क्लास 1च्या पोस्ट आहे, DYSP आहे. मग स्टेटला तुम्हाला जायचं तर काय करावं लागतंय? तुम्हाला 7 कुस्त्या खेळायला लागतात, मगाशी वस्तांनी सांगितलं. मग 7 कुस्त्या खेळायच्या असेल तर एका दिवसात 7 कुस्त्या असतात, त्या 5-5 6-6 मिनिटाचे बाउट असतात, बरोबर? मग 7 कुस्त्या दिवसात असेल तर जवळजवळ 1 तास 10 मिनिटं कुस्ती होते. मग 1 तास 10 मिनिटं कुस्तीसाठी तुमचा व्यायाम किती पाहिजे? कमीत कमी 3 तास व्यायाम पाहिजे हौद्यामध्ये. आणि हौद्यामध्ये जर तुम्ही 3 तास व्यायाम करून थकत नसाल, आफ्टर 3 आवर्स म्हणजे 3 तासानंतर थकत असाल तर you are succeed your life, that's all. तुम्ही जिंकणार, तुम्ही आणि हरवू या जगात कोणी शकत नाही. आणि ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, डाईट प्रॉपर खावा, एक दिवस सुद्धा तुमचा डाईट चुकवू नका. संडेला सुद्धा सुट्टी असते वस्तादांनी सांगितलं तर तुम्ही तुमचा व्यायाम करायचा वस्तादाला चुकवून, I am sorry, त्यांना सांगा तुम्ही तुमच्या बैठकीत दंड मारायचेच. जर तुम्ही हे केलं तर तुमच्या खांद्यावरती गदा असेल आणि ती ज्यावेळी गदा येते खांद्यावर त्याचा आनंद फक्त महाराष्ट्र केसरी जो होतो, हिंद केसरी होतो, त्याला फक्त विचारा एकदा फोन करून किंवा त्याच्याजवळ जावा, हे गदेचा आनंद काय आहे म्हणून विचारा, मग तुम्हाला सांगणार ते. त्यामुळे बाळांनो टार्गेट ओरिएंट जगा. मोबाईल संध्याकाळी 9ला वस्ताद माझी विनंती आहे, खरंच जर तुम्हाला महाराष्ट्र केसरी व्हायचं असेल तर आजपासून 9ला संध्याकाळी मोबाईल यांना द्या. हा सर वस्ताद माझा मोबाईल उद्या संध्याकाळी मला द्या. आणि ते पण 2 तास व्यायाम झाला की घ्यायचा मोबाईल, 2 तास मोबाईल काय असेल ते खालवर करायचं आणि नंतर मोबाईल डिपॉझिट करायचा. हे तुम्ही करा बाळांनो, तुम्ही 100% all India champion, Maharashtra champion होऊ शकता. हे मी 100% सांगतो ना. आफ्टर 1 इयर जेव्हा आम्ही येईन तर ह्यातली कमीत कमी 10 पैलवान महाराष्ट्र चॅम्पियनला गेली पाहिजे सर, किंवा ऑल इंडिया चॅम्पियनला गेली पाहिजे.
आणि जर जाणार नसाल तर तुम्ही सांगा मला, मी जाऊ शकत नाही. आणि का जाऊ शकत नाही ह्याचं उत्तर तुम्ही मला प्रत्येक द्या. कोण आहे का असा एखादा व्यक्ती जाऊ शकत नाही म्हणणारा? आहे एनीबडी? कोण आहे का? आहे कोण? नाही ना? हा, मग त्यासाठी टार्गेट ओरिएंटेड जगा. आणि प्लीज बाळांनो, जी वयानं 17च्या वरची मुलं आहेत त्यांनी खासकर पैलवानकीमध्ये चारित्र्य जपावं लागतं. लक्षात ठेवायचं, कुठेही बाहेर जाताना तुमचं नजर कायम खाली पाहिजे, तुम्ही कधी वर कधी बघितलं नाही पाहिजे. हे तुम्ही जगा. हे मी तुम्हाला आज सांगतोय, तुम्हाला हे कोणी गोष्टी पप्पा सांगणार नाही, हे मी तुम्हाला सांगतोय. नजर खाली पाहिजे आणि वस्तादांच्या सदैव चरणावरती डोकं पाहिजे. गुरुच्या आशीर्वाद जर तुमच्या डोक्यावर असेल तर ह्या जगामध्ये तुम्ही हारून सुद्धा विजयी होऊ शकताय. याचं एकमेव उदाहरण म्हणजे महाभारतातला अर्जुन हारून विजय. कर्ण हा सर्वश्रेष्ठ होता, एकलव्य हा सर्वश्रेष्ठ होता, पण गुरुचा आशीर्वाद अर्जुनाच्या डोक्यावर होता. त्यामुळे एकलव्याचा अंगठा द्यावा लागला, कारण त्या गुरुला माहित होतं की मला सगळ्या जगाच्या शिव्या भविष्यात खायला
देवाचा होऊ शकलो नाही, कारण माझी आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा घरची परिस्थिती बेताची होती किंवा मला मार्गदर्शक नव्हता. I am sorry, मी मान्य करतो. मी मिलिटरीत गेलो, पण तिथं सुद्धा आम्ही जिद्द सोडली नाही. त्यामुळे बाळांनो, विदाऊट जिद्दीचं जगू नका. त्या जगात फार मोठा आनंद आहे. आणि तुम्ही एकदा लक्षात ठेवा की शाश्वत सत्य फक्त एकच आहे, मृत्यू. आता जन्म झाला, मग मृत्यूच्या अगोदर जे बीच मधलं काम करायचं आहे ते खाशाबा जाधवासारखं करायचं आहे. ते कुसाळे आता आला का नाही ऑलिम्पिकमध्ये जाऊन त्याच्यासारखं काम करायचं आहे. ते करायचं असेल तर you can do well. तुम्ही चांगलं करा आणि वस्तादांचा ऐका आणि गुरुला आदर करा, एवढं काम करा, निश्चित यश तुमच्या जवळ आहे. एवढं मी तुम्हाला 100% सांगतो. आणि जाता जाता छत्रपती शिवाजी महाराजांची कविता एक मी तुम्हाला सांगतो. मी केलेल्या भरपूर कविता आहेत, त्यात एक सांगतो की मी पन्हाळगडावर केलेली कविता की अवकाशाला घालून गवसणी सूर्य गेला अस्ताला, सह्याद्रीच्या काळोखात चंद्राला साथीला, शिवरायांचे मावळे आम्ही नाही झुकणार कुणापुढे, जीवाची बाजी लावून आम्ही जिंकू सारे गडकिल्ले, तानाजी बाजी यसाजी मावळे आम्ही कणखर सारे, त्यांच्या मातीत आमचा जन्म आम्ही खरंच भाग्यवान सारे, आम्ही शिवरायांचे मर्द मावळे, आम्ही शिवरायांचे. ही कविता केली पन्हाळगडावरती केली आणि ही ऊर्जा फक्त माझ्या पैलवानांना बघितलं आणि हे काम करत असताना जी मिळते ती फार मोठा आनंद असतो. त्यामध्ये आम्ही सर्वोच्च आनंद मानतो. त्यामुळे मित्रांनो, काहीतरी करा, एवढंच मी तुम्हाला बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.